Pune जिल्हा परिषदेच्या त्र्याहत्तर गटांसाठी झालेल्या अलीकडील आरक्षण सोडतीने जिल्ह्याच्या राजकीय समीकरणात मोठा बदल घडवला आहे. जिल्हाधिकारी जितेंद्र टुडी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या सोडतीत महिलांसाठी लक्षणीय संख्येने जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत. त्यामुळे ग्रामीण भागात नवे व सक्षम महिला नेतृत्व उदयास येण्याची संधी मिळाली आहे. या सोडतीमुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांचा सहभाग ऐतिहासिक पातळीवर वाढला आहे. पूर्वी पुरुष प्रधान मानल्या जाणाऱ्या राजकारणात महिलांचा सहभाग गेल्या काही वर्षांत हळूहळू वाढत होता. मात्र महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती दोन हजार पंचवीस अंतर्गत झालेल्या या नव्या सोडतीमुळे महिलांना अभूतपूर्व व्यासपीठ मिळाले आहे. जुन्नर, आंबेगाव, इंदापूर, मुळशी आणि आणखी काही तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात महिला उमेदवार उभ्या राहतील. या बदलामुळे केवळ निवडणूक राजकारणच नव्हे, तर स्थानिक विकासाच्या प्राधान्यक्रमातही बदल अपेक्षित आहे. महिलांचे नेतृत्व जल पुरवठा, आरोग्य, शिक्षण, शेती, महिला व बाल कल्याण तसेच सुरक्षेसारख्या मूलभूत विषयांवर अधिक संवेदनशील आणि लोकाभिमुख निर्णय घेईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. विश्लेषकांचे मत आहे की महिला प्रतिनिधित्वामुळे अधिक जबाबदार शासन व पारदर्शक प्रशासनाला चालना मिळते. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष निर्मला पानसरे म्हणाल्या, आरक्षण सोडतीने महिलांच्या निवडणूक तयारीला गती मिळेल. गेल्या पाच वर्षांचा अनुभव वापरून आम्ही विकास कामांना नवी दिशा देऊ. दरम्यान पुणे महापालिकेतही पन्नास टक्के महिला आरक्षणामुळे महिलांची उपस्थिती आणि नेतृत्व क्षमता वाढली आहे. शिक्षण, आरोग्य, सामाजिक कल्याण या विभागांमध्ये महिला नगरसेवकांनी प्रभावी कामगिरी दाखवली आहे. त्यामुळे हे आरक्षण केवळ संख्यात्मक प्रतिनिधित्व न राहता एक परिवर्तनकारी पाऊल ठरत आहे, ज्यामुळे शासन अधिक संवेदनशील, समाजविषयक आणि लोकाभिमुख होईल. तर अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी बघत रहा NewsDotz.